निलंगा शहरातील श्री राघवेंद्र स्वामी मठ परिसरात नव्याने उभारण्यात आलेल्या नूतन वास्तूचे लोकार्पण परमपूज्य श्री श्री 1008 श्री सत्यात्मतीर्थ स्वामीजी यांच्या हस्ते संपन्न झाले. या मंगल सोहळ्याला माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर, माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी उपस्थित राहून गुरुवर्यांचे आशीर्वाद घेतले व नागरिकांशी संवाद साधला. स्वामीजींच्या हस्ते आयोजित मंगल आरतीमध्ये सहभागी होऊन श्रींची आरती केली. यावेळी श्री सत्यात्मतीर्थ स्वामीजींच्या हस्ते आमदार निलंगेकर यांचा फलमंत्राक्षदा देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. राघवेंद्र स्वामी मठ हा गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकांच्या आध्यात्मिक व सामाजिक उन्नतीसाठी कार्य करत आहे. समाजाच्या विकासाचा मार्ग हा अध्यात्मातूनच जातो. आध्यात्मिक प्रगतीशिवाय कोणताही माणूस त्याची भौतिक व शारीरिक प्रगती साधू शकत नाही, हे ओळखून श्री राघवेंद्र स्वामी मठाच्या परंपरेतील सर्व गुरुजनांनी कायमच यासाठी प्रयत्न केले आहेत. आज हे मठ आपल्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक विकासाचे केंद्र बनले आहे. परमपूज्य श्री श्री 1008 श्री सत्यात्मतीर्थ स्वामीजींच्या हस्ते उद्घाटन झालेली ही नवीन वास्तू नक्कीच मठात येणाऱ्या भाविकांच्या जीवनात नवे बदल घडवण्यामध्ये मोलाची भूमिका पार पाडेल, असा विश्वास यावेळी व्यक्त केला. यावेळी वेदशास्त्री वेणुगोपालजी काशीकर, मठाधिपती माधवाचार्य पिंपळे महाराज, राज्याचे माहिती संचालक गणेश रामदासी, उपविभागीय अधिकारी शोभा जाधव, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, मुख्याधिकारी गजानन शिंदे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शेषराव ममाळे, शहराध्यक्ष ॲडव्होकेट वीरभद्र स्वामी, ज्येष्ठ विधिज्ञ अनंतराव सबनीस, ॲडव्होकेट CJ Sabnis, Limban Maharaj Reshme आदींसह ब्रह्मवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.